शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. नमस्कार सर्वांना, नमस्कार. या ठिकाणी सर्वांचं स्वागत आहे. आपण भाग्यवान आहोत, हिंदुस्थानात जन्माला आलो आणि त्यातूनही शिवप्रभूंच्या हिंदवी राष्ट्रात जन्माला आलो. छत्रपती शिवाजी महाराज हे राष्ट्राचं दैवत आहे. इतक्या गुणांचा समुच्चय छोट्याशा कारकिर्दीत, 50 वर्षाच्या कारकिर्दीत शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे राष्ट्र घडवलं आणि त्या राष्ट्रात आम्ही जन्मलो. शिवशाही कसं राज्य चालावं, राष्ट्र चालावं, ही संकल्पना त्यांनी दिली. आज भारतात लोकशाही आहे, त्याच प्रेरणेने चाललेली लोकशाही. असा राजा जगात झाला नाही याचा गर्व होतो आम्हाला. आणि या ठिकाणी मराठा लाईट इन्फंट्री बेळगावात आहे, त्याचाही गर्व होतो. जागतिक युद्धात, जागतिक युद्ध पहिलं आणि दुसरं, जवानांनी शर्थ केली पराक्रमाची, त्यामुळे मराठा इन्फंट्रीला व्हिक्टोरिया क्रॉस सकट अनेक शौर्य पदकं मिळालेली आहेत. आजचे स्टेशन कमांडंट जयदीप मुखर्जी आणि डेप्युटी स्टेशन कमांडंट चंद्रनील रामनाथकर यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी लोकमान्य सोसायटीने छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं आणि या परिसराचं सुशोभीकरण करण्याचं ठरवलं आणि त्याला अनेकांनी श्रम घेतलेले आहेत. अनेक दिवस आमचे अजित गरगटी या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात प्रयत्नशील होते.